नगराध्यक्ष दिलीपदादा कंदकुर्ते यांचा वाढदिवस मोठ्या संख्येने समर्थक करत आहेत. त्या निमित्तानं काय सांगशाल?
भारतीय जनता पार्टी नांदेड़ भाऊ कंदकुर्ते जी का जन्मदिन है आज और इस अवसर पर नांदेड़ की सभी जो चाहने वाले लोग हैं और जो भाईचारे के हैं, जो भाजपा के कार्यकर्ते होते हुए भी दूसरे भी समाज के, मुस्लिम हो, सिख हो, ये सभी दिलीप भाऊ का जो प्यार देख के उनको शुभकामना देने के लिए आए हैं। और हमारी ये इच्छा है कि दिलीप भाऊ कहीं महानगर और जाए एकदम ऐसा और नांदेड़ के विकास के बारे में उन्होंने अच्छा काफी सोचे है और यही हमारी तरफ से शुभकामना है। और ये ठाकुर परिवार की तरफ से दिलीप भाऊ को लाख लाख बधाई हो और अगला साल एकदम कुछ अच्छा होके हम देखें कि जो अभी जो चाहने वाले लोग आए हैं तो ये आज कम से कम 1000 आए तो कम 5000 आए, ये हमारी शुभकामना है आखिरी में। जय
जनता पार्टीचे नेते, माजी महानगराध्यक्ष दिलीपभाऊ कंदकुर्ते यांचा आज वाढदिवस. नेहमीप्रमाणे प्रत्येक वर्षी त्यांचा वाढदिवस आहे. एक कार्यकर्त्यामध्ये उत्साह, एक प्रेमाची लाट राहते. आज आपण बघतो की सकाळपासून असंख्य कार्यकर्ते, युवा असो, महिला असो, वृद्ध असो, एक रांगच लागलेली आहे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. त्याचं कारण म्हणजे ते सर्व लोकांशी प्रेमानं वागतात, सर्व लोक सुखादुःखामध्ये लोकांचा जातात आणि कोणाचीही अडचण असेल तर ते सोडवण्याचा ते प्रयत्न करतात. ते त्यांना मागं महानगराध्यक्ष जेव्हा जबाबदारी दिली होती, संघटनेमार्फत त्यांनी भारतीय जनता पार्टी एवढी मोठी बांधणी केली, एकदम प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय दिला आणि एवढा मोठा पक्ष जो मोठा वाढलेलाच आहे, परंतु त्यांनी अजून त्यांना भरभराटीने त्यांना पक्ष वाढीसाठी असंख्य असे प्रयत्न केले आणि आज भारतीय जनता पार्टी एवढा मोठा जो लाट दिसत आहे, त्याच्यामध्ये कुठे ना कुठे त्यांचा खूप महत्वाचा वाटा आहे. मी भारतीय जनता पार्टी आणि माझ्या परिवारातर्फे देवाचरणी प्रार्थना करू की त्यांना उदंड आयुष्य देवो, तसेच त्यांचं आरोग्यही निरोगी राहो, ही देवाचरणी प्रार्थना करतो.
स्थानिक स्वराज्य लागत आहे, साहेबांची काय भूमिका असणार आहे?
स्थानिक स्वराज्याची निवडणुका लागणार आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे नेते असल्यामुळे दिलीप भाऊ त्यांना सर्वप्रथम पक्षाचे कार्यकर्ते कसे आपले जास्तीत जास्त निवडून येतील त्यांच्यासाठी ते अहोरात्र प्रयत्न करत आहेत आणि ते करणार आहेत. आणि एवढा प्रचंड असा कार्यकर्त्यांना त्यांचं प्रेम बघून त्यांचीही जी संपूर्ण इच्छा आहे ते येणाऱ्या काळामध्ये ही जनताच पूर्ण करेल असा मला विश्वास आहे.
भारतीय जनता पार्टीचे माजी महानगर अध्यक्ष, नांदेड मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष, तसेच आर्यवैश्य समाजाचे राज्याचे उपाध्यक्ष आणि एक सुस्वभावी संयमी एक नेतृत्व आदरणीय दिलीप भाऊ कंदकुर्ते यांच्या वाढदिवसानिमित्त आज सकाळपासूनच विविध क्षेत्रातील, सामाजिक असो, सांस्कृतिक असो, क्रीडा असो किंवा राजकीय असो, अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी आज त्यांना इथे येऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत. सकाळपासनं त्यांना भेटत असलेल्या प्रेमाचा ओघ हा आम्ही आज डोळ्यांनी बघितलेला आहे. आणि दिलीप भाऊ कंदकुर्ते म्हणजे एक राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात दिवस रात्र काम करणारा आणि कार्यकर्त्यांना न्याय देणारा असं एक व्यक्तिमत्व आहे.
या ठिकाणी नांदेड शहरामध्ये अनेक मोठे फलक लागले आहेत. सर्वांना शुभेच्छाचा वर्षाव येत आहे. आपण सर्वांनी शुभेच्छा देणाऱ्यांना काय सांगता आशीर्वाद स्वरूपी?
बघा, आशीर्वाद स्वरूपी जनतेचा आशीर्वाद हे नेहमीच दिलीप भाऊंच्या पाठीशी असतात आणि वाढदिवसानिमित्त होर्डिंग लागणे हे एक राजकारणाचं एक स्वरूप आहे. पण समाजकारणात वावरत असताना त्यांनी अनेक लोकांचे मन जिंकलेले आहेत. एक शांत आणि सुसंयमी नेता म्हणून अशी त्यांची ओळख आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावर प्रेम करणाऱ्यांचा हा मोठा जनसंख्यांचं मोठं.